नमस्कार मंडळी, मी AJ AllRounder आकाश जाधव. आपण आलेलो आहोत प्रभाग 10 मध्ये, जिथे नगरसेवक मधून सलग दुसऱ्या वेळेस निवडून आलेले आहेत ते अनुराधाताई गोरखे, अमित गोरखे आमदार यांच्या आई ह्या दुसऱ्या टर्मला निवडून आलेले आहेत. तर आपण त्यांचं मनोगत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर ताई, आज काय भावना आहेत तुमच्या?
नमस्कार, मी अनुराधा गोरखे, प्रभाग क्रमांक 10 या मतदारसंघातून मी
सलग दुसरे.
सलग दुसऱ्यांदा निवडून आले. 12,939 मतं पडलीत मला. आणि मी 6.5चा लीड आहे. तर खरंच आणि पहिल्यांदा काल बातमी टीव्हीला पाहिली की आमदारांच्या मातोश्री पिछाडीवर आणि सगळे वार्डातले घाबरले, शक्यच नाही. माझे स्नेही आहेत इथे, बायका येऊन रडायला लागल्या. मला, अरे घाबरू नका, उलट मी फेमस झाले म्हटलं. कारण की ज्या अर्थी त्यांनी बातमी लावली तो पहिलीच लीड हे होतं, पहिल्या तीन मधूनच चाललं होतं. त्यामुळं काही घाबरू नका म्हटलं. नंतर आपली शाहूनगर संभाजीनगरचा नंबर निघाला की आपण विन आहेत, काय घाबरू. सगळ्यांचे चेहरे खराब झालेले, एकदम रडके झालेले काही, पण ज्यावेळेस लीड घेतला आणि ज्यावेळेस नंतर मागे पाहिलंच नाही. खरं तर हा सगळा माझ्या बंधू भगिनी नागरिकांचा खूप मोठा.
मग साधारण किती वाजता चित्र क्लिअर झालं?
चित्र संध्याकाळी 4:30च्या नंतर क्लिअरच झालं.
क्लिअरच झालं.
विनरच होते मी. हा, 6:30च्या नंतर म्हणजे अगदी विनच झाला. आणि मेन म्हणजे माझं पॅनेल पूर्ण चांगल्या वोटने आलं. चांगल्या वोटने आलं.
म्हणजे पूर्ण पॅनल टू पॅनल चारीच्या चारी उमेदवार बीजेपीचे निवडून आले.
हो, मागच्या वेळेस एक गेले होते सुप्रिया चांदगुडे, पण त्याच या बिनविरोध झाल्या, यावेळेस पहिल्यांदा बिनविरोध झाले आणि आम्ही तिघही चांगल्या मताने निवडून आलो.
बिनविरोध,
यात सगळ्यांचा अगदी तळागाळातून सगळ्यांचा सहभाग आहे. लहान मुलांपासून ताई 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 सगळे करतात, माई माई, मम्मी मम्मी, सगळ्यांची मम्मी आहे. त्यामुळे खूप आनंद होतो.
अच्छा, आणि म्हणजे आता जेव्हा निकाल लागला त्यानंतर तुमच्या भावना काय होत्या?
अगदी डोळ्यात पाणी आलं. आम्ही दोघं मायलेकरही रडलो. इथं आल्यानंतर म्हणजे माझी बहीण, मी, माझ्या दोन्ही सुना अगदी गळ्यात पडून रडल्या. म्हणजे तो आनंद वेगळाच ना. कारण आमचं खानदानी असं कोणीच नाही राजकारणात. पहिल्यांदा मी निवडून आले, नंतर मुलगा आमदार झाला. हे कितीतरी भाग्य आहेत, थोरा मोठ्यांचे देवांचे आशीर्वाद आहेत आमच्या मागे.
बरोबर. मी तुमची बायोग्राफी पाहिली, त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षणाला जास्त महत्व आणि अमित भैयाला पण शिक्षणाकडे गोडी निर्माण करा असं सल्ला दिला होता. त्याचा आज तुम्हाला फळ मिळालं असं वाटतंय का?
नक्की नक्की, खूपच नक्की. कारण मी स्वतः खूप मोठ्या ह्याच्यातून शिकलेली आहे.
संघर्ष.
संघर्षातून. कारण माझ्या आईवडिलांची खूप गरिबी होती, परंतु मला सातवीपर्यंत एका मुस्लिम कुटुंबाने शिकवलेलं आहे. त्यांचं नाव करीम शाह आणि नाजमा सय्यद यांनी शिकवलेलं. आणि खरं तर त्यांनी नसतं शिकवलं तर पुढचं शिक्षण झालं नसतं, आज इथपर्यंत आलं नसतं. म्हणून आणि माझ्या आईचं खूप मोठं स्वप्न, माझी मुलं शिकली पाहिजेत, तोच पुढे मी पाऊल टाकलं आणि माझ्या मुलांना पहिलं शिक्षणासाठी मी ध्येय केलं आणि त्यातून ही मुलं शिकत गेली. आज सगळ्यांपुढे माझं उदाहरण आहे.
आता लगट 2 टर्म तुम्ही निवडून आला, तर आता इथून पुढे तुमच्या अपेक्षा काय आहेत नंतर?
खरं तर माझ्या या 10 प्रभागमध्ये एकही कॉर्पोरेशनची शाळा नाही महानगरपालिकेची. त्यासाठी सेमी इंग्लिश शाळा ही मला मी आमदारांच्या मागे लागून मी ती शाळा करणार, कारण माझ्या वंचित मुलांसाठी, गरिबांसाठी, कारण फी भरायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. बायका धुणी भांडी करून ते मुलांना शिकवतात, तर ती शाळा आपल्याला फ्री आहे आणि मुलांसाठी ती करणार, करणार म्हणजे करणार.
हा, तुम्ही त्या दिवशी पण बोलून दाखवला होतात की महानगरपालिकेची गोरगरिबांसाठी शाळा चालू करायची आणि त्याचे पाठपुरावा तुम्ही आता अमित भैयाकडून करून घेणार आहे.
नक्की नक्की.
नक्की. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. तर ह्या होत्या अनुराधाताई गोरखे, ज्या की अमित गोरखे यांच्या आई आहेत आणि सध्या विद्यमान नगरसेवक आहेत प्रभाग 10 मधल्या. ह्या निवडून आलेल्या आहेत आणि सलग 2 टर्म निवडून येण्याची किमया यांनी केलेली आहे. तर ताईचा स्वभाव इतका प्रेमळ आहे. आज मी फक्त 2 मिनिटासाठी फक्त फोन लावला होता 2 मिनिटं आधी आणि म्हटलं की बाबा मला तुमची बाईट घ्यायची आहे, तर मी येऊ का? तर ताईने पहिल्या क्षणात या म्हणून मला होकार दिला. म्हणजे अपॉइंटमेंट नाही कसली काय नाही, तरी म्हणजे एवढं जनसामान्यामधलं हे नेतृत्व आहे, इझिली अवेलेबल आहे. कधीही रात्री अपरात्री जरी तुम्ही कॉल केला तरी त्या अवेलेबल असतात. त्यांनी नाही नसल्या तर त्यांचे PA वगैरे कोण ना कोण अवेलेबल असतो, कॉल घेतात आणि अडीअडचणीला तुम्हाला प्रत्येक क्षणात ह्या ताईची साथ तुम्हाला लाभणार आहे. तर येणाऱ्या काळात ही ताई आपल्या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या पूर्ण करतील याची ग्वाही ताईंनी आताच दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद. बस झालं.